दीदी, आज मम्मीचं बड्डे आहे, पण मम्मीला ना असं वाटतंय मम्मीला आपण सरप्राईज देऊ. काय म्हणते त्याला? सस सस काय म्हणते त्याला?
सरप्राईजच ना, बरोबर म्हणला त्या.
सस हा. मम्मीला वाटतंय आज मी स्टेटस ठेवलं नाही, तिला वाटतंय पप्पाच्या ध्यानात नाही, काय आहे आपल्या ध्यानात, पण आपण मग गपचूप करू.
नाही, सकाळीच पाहिलं, सकाळीच पाहिलं.
काय पाहिजे सकाळी?
स्टेटस.
कोणाचं?
तुम्ही जेवण कसं मागून पाहिलं.
मम्मीने ठेवले, म्या ठेवले, म्या पप्पांनी ठेवले.
काय मम्मीच्या मोबाईलमध्ये ते माझ्या मोबाईलमध्ये नाही ठेवलं मी.
हा.
यांच्या मोबाईलमध्ये पाहिलं तुम्ही ठेवले.
हा, मग ह्या मो ह्या मोबाईलचं त्याच्यात पाहिलं मी.
काय रे, व्हिडिओ कट ले जाईल ही जाईल.
काय?
दादू, अरे दादू गेला शाळेत?
काय?
कुठं जाय तुला
नाही सांगा.
गेलेच नाही का अजून?
यायला यायचं का?
शाळेत?
दोन रुपये दे ना.
आम्ही नाही जाणार रे.
कुठं गेल रे?
आ बाबा, दोन रुपये द्या सांगा ना, दोन रुपये द्या सांगा ना.
शाळेत जाऊन.
दे रे बाई, दे रे भाऊला.
कोण का म्हणजे गरीब आहे का मी ते काय म्हणलं? अरे बाप रे, जयवट मारायचं.
दिना ग दिना.
काय झालं बाई?
अरे बाप के साथ डोकं का दगड आहे.
काय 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 झालं?
माझं डोकं मला लागलं.
तिथं डोकं लागलं.
त्यांना सांगायला कधी ते
आह, डोकं का दगड आहे रे बाप.
ऐकते.
दिव त्याला दोन रुपये दे ना.
बाप.
पडली काय पोरगी पात्रात?
पडले असते, महिने लागले.
दिना मग वेली असं तर दिना.
जाय पलीकडं.
कुठं जाय?
घरात.
मम्मी कुठे गेलती?
जेवण तिकडं
कुठे गेलती रे तू?
बाहेर.
बाहेर गेलती.
अं, मला किती जोरात लागलं.
मला बोलायचं नाही ना, बोल मला.
आय चाल रे शाळेत चाल.
का नाही बोलायचं?
जाईल देऊ लागली दिलाय दोन रुपये दी.
कट्टी काय आमची आज कट्टी घेतली.
दरगी.
ए धर की जाय तिला नाही. काय दोन रुपये साठी एवढे करू का? एवढे मोठे लेकरं दोन रुपये नाही, पन्नास रुपये पाहिजे जवळ.
द्या मग.
ए जाय ना, जाय ना, पळत
धर रे दोन रुपये.
दादो, मम्मीने कट्टी घेतली पप्पाची आज.
दे पन्नास रुपये आता.
तिथंच ना त्यांना
दे पन्नास रुपये. मी आधी पन्नास पन्नास रुपये.
काय?
दिना दिदे जाना दिना.
अरे आपलं उरसाच्या जत्राला जाताना शंभर शंभर रुपये देतो तुम्हाला, पन्नास पन्नास काय?
नाही, दोनशे दोनशे.
बरं, दोन दोनशे देतो बस.
चारशे चारशे.
एवढंच नाही ना, उरू दोन तर जाणंच आहे ना.
हा मरणाचा जीव लावायच्यात पोरी भावाला आणि पाय.
मला पैसे मला तर मला पैसे मला तर का?
ए ए जाना नीट जा दे.
मम्मी दगड पडले असते तर.
एवढी मोठी होती की येड्याची करते. चला कपडे पडे भांडे पडे घासायचे.
मी तेच म्हणलं, एक सगळं काम धंदा सोडून कुठं एक गेलतो बाबा.
गेलं ते काम पाणी तुम्हाला काय करायचं आहे?
घरचं काम राहिलं ना, कपडे गिपडे.
दोघे मोठे कपडे टाकले मी आज जायला.
हम्म.
मोठे कपडे टाकले जायला.
लय मोठे कपडे तो सर आहे.
शाळा ते.
पाडतो खुरायला रवे झेंडूबाम लावते पाठीला. आता मम्मीला माहीत नव्हतं सस काय आहे सरप्राईज द्यायचं तर आपण आणला सरप्राईज मम्मीला द्यायला. दादू मी हर्षा आपण तिघ जण गेलतो. आता आता काय काय आणलं दा काय आणलं रे?
आणि बाजू आणि त्याचं नाव केक खाजा.
केक आणला आपण. आणि आपल्या गावाची इथं उरूस उरूस आहे, जत्रा आहे आज, संदल आहे, त्या निमित्तानं मस्त खाजा आणला. दाखव दादू खाजा काढून.
बघ प्लेट आण सांगा ते बाई.
हा, मस्त खाजा आणला दादू. खो काढ भाऊ खाजा.
मला वाटलं काय तिखट आणलं.
ठीक आहे, काय नाही, मम्मीला वाटलं काही पप्पाच्या ध्यानात नाही वाटतं, पण मग आपण एकदम गुपचित गुपचित केला.
चिवडा ना बापा किती किती बाबा. हम्म.
काढ.
मला गोड नाही आवडत.
हा,
मला गोड नाही आवडत.
तुला नाही आवडत गोड?
नाही आवडत मला.
ना खाजा कसं भारी आहे. काढ दादू.
कसं डबळा पोळीचा साधा आहे.
ढवळापूरचा खाजा आहे नाही हो, ढवळापुरी खाजा दोनशे चाळीस रुपये किलो झाला खाजा.
वा, मी आता मी खाऊ खाऊन
किलोवर आणला तुम्ही?
हा, दादू हात काढ.
दाखतो तुम्हाला.
ये.
मी खाऊन दाखतो ना बाप्पा.
तेवढी साखर आहे, अरे बाप, एवढी साखर.
हा नाही दाखव खाऊन कसं आहे, कसं आहे रे?
आता मी खाऊन दाखतो का.
डोकं दुखायला लागलं एवढी साखर पाहून तर.
हम्म, एकदम भारी.
एकदम भारी खाजा आहे ना दादू.
दीदी आणि लोक गोड आहे. काय गोड आहे.
दीदीला काय माहिती
मला नाही आवडत एवढी साखर, तुम्हाला साधा खायला.
गाढवाला गोळाची चव काय माहिती, अशी म्हणे ती.
एक खांबा एवढा एवढं खांबा ए एवढं खांबा ना.
खरं आहे ना ते?
हा?
अरे लोकांचे नंबर लावते तिथं खाजा खायसाठी मरणाचे.
मला नाही आवडत, मला साखर नाही आवडत जास्त.
एक एक खांबा एकच.
मला नाही खायचं बरं तू पण अरे नाही खायचं तर.
बरं मम्मीला केक आणलं कसं आहे? तुझ्या मम्मीचं कुठं आहे? तिला आवरा सांगितलं होतं.
हा?
मम्मीला आवरा सांगितलं होतं.
नाही.
हा, मम्मी म्हणला नाही का नुसतं फोटो काढायला पुरती तयार आहे, मम्मीला माहितच नाही काय.
हा दादा.
आपला आयडिया तुरंत.
बाबा फुगे आणायचे का मस्त फुगे?
आप दादा फुगी गिगी काही नाही.
अ बाबा फुगे आणायचे ना मस्त.
झिंगा खाजा येड्या मारणार गोड राहते खाजा. ढवळापुरी स्पेशल खाजा आहे तो.
एवढं खाऊ आता.
हा हा काय कसं आहे समोसा सारखा आहे का रे खाजा बाय?
एवढं खाऊ आता.
हा
चल पचपती.
एकच नंबर आहे तो समोसाचा. Harshuchi mammy आली. हर्षूची मम्मीला सरप्राईज झाला.
मम्मी तर असेल ना. मम्मी तर असेल ना. ए मम्मी तू अं, काय टाकले?
खोले केक दमन काढ बाहेर. मम्मी सर लगे ओके करून टाकायचं.
काढून ठेवू इथं.
हा काढ काढ ना खोल दाखल. आता आली Harshuchi mammy आता मस्त तयार होऊन.
खुर्ची कुठे दादा? खुर्ची आणा तिकडून. जाय भाऊ तू आणि त्यांना जेवण करून दे सकाळी.
जेवण करू आले काय त्या?
हा.
तिथे केक कापू लागला नाहीत का ते?
हा, ये इथे.
मम्मा दोन एक
दिवा दिवा काही नाही.
हा आता मस्त बड्डेची सही आहे का? हर्षद मम्मीचा बड्डे आहे मम्मीला
थांब पप्पा हर्षू.
मस्त बर्थडे आहे का नाही?
तो आम्ही प्लॅन केला होता मस्त आणि दादू तो कर दादू ओपन.
मला माहित.
हर्षद मम्मीला माहित नव्हतं केक आणणार आहे की नाही, बड्डे करायचा की
ओवन करून
आ तू म्हणे पर्पल आहे.
नाही म्हणून.
मग आहे ना खाली रंग.
पाहू दे.
पुढे.
गुलाबी ते गुलाबी असे.
काढ राहते. हो.
मी मम्मी कापल.
फोटो काढू.
काढा पुरा पुरा. हे चांगला आहे.
आणि घरचा चाकू घरचा.
दीदी, मी पप्पाला काय सोडते.
जाय मग घासून आण.
केक आणलेला आहे आशिष पप्पाने. ते गावा केसरी नाव.
मी मम्मी पप्पाला टाका सांग.
तर असा मेकअप केलेला आहे मी एकदम सिम्पल आणि साडी घेऊन झालेले आहे हा, एक महिना आणि त्याच्यावरचं काही ब्लाऊज शिवणच झालं नाही. तर असं एकदम साधा आणि सिम्पल मेकअप केलेला आहे.
बाई नुसतं तिला रंग दिला.
तर चला आता आशिष पप्पा सकाळी म्हणे केक बड्डे काही करायचं नाही, सेलिब्रेशन काहीच नाही. पण हे बघा ते ना आणलेलं आहे केक आहे की नाही?
आणि आम्ही आणि मम्मीला आज आम्ही
अहो आणलेलं आहे.
आणि थोडंसं अंधार असल्यामुळे थोडंसं काही व्यवस्थित दिसणार नाही तुम्हाला.
स-
बॅक केक नाही आणचा, काहीच नाही, बड्डे नाही करता आहे की दादा?
मग आमचा हर्ष.
असा छान केक आणलेला आहे, भाग्यश्री नाव टाकलेलं आहे की नाही?
कर मग लवकर कट.
काहून ग?
मी मम्मी सोबत ते अर्ध जेवण सोडून.
तर सकाळी वंदना घेतलीच होती, पण आता नुसतं असं दर्शन घेते.
हा हा
वरा वर.
पप्पा.
पप्पांनी नाही का मम्मीला
घ्या बा बरोबर.
यांना जायचंय संदल पाहायला, संदलमुळे सारी ग- गडबड चालू आहे काय?
गिफ्ट केलं रे दीदी.
हम्म.
मला यायचं, मला
हा संदल आहे.
आज संदर फुटला ना.
यायचं. संदर फुटला.
म्हणजे
बार
हा
ए हॅपी बर्थडे म्हणते.
हा.
बार बार ये दिन आए तुम बार ये दिन आए,
बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम
दारू तर सगळ्यात जास्त.
तुम जियो
जियो.
हजार साल
हजारों साल, ये है मेरी है आरज़ू.
arzu
Happy
Happy
birthday
birthday.
birthday to you,
to you,
खाऊ घाला. एक
happy
happy
करा हो.
birthday,
birthday to you.
एक करा, एकच घे, एक. दाचं नाव घेतो का?
happy birthday mom.
हा भाऊ इकडे बाय.
काही काय तयारी सगळं चुकीत होती पागल.
अरे ये दिन आए तुम जीव हजार ये मेरी आरज़ू.
अरे तेच घे ना.
अगं ते ये ते
आम्हाला हर्षन हर्षद मम्मीचे बर्थडे केक फोटो काढते, स्माईल. आणि दिदी आली आता मस्त. दादून पहिला केक चारला, नंतर हर्षबाईन चारला, आता दिदी आली, मोठी दिदी आमची.
बाप डॉन नंबर जॉन
डॉन नंबर one आहे आमचा दिदी, डॉन नंबर वन.
डॉन कजान.
हम्म.
मला लागतं अंडाला. नाही ना, प्लीज ना, प्लीज ना.
नाही ग ए, नका.
थोडाच घ्या, एवढं ना घेऊ.
अरे मग कट करून घेतो, थोडंच घेतो.
तुम्ही एकदाच खाऊ घालायला बसल्या मला.
एकदा नाही गाव घालीत ना.
एक माझ्याकडे काय
मला जायचंय शेकट्याला संदल पाहायला दर्शी.
हा मित्रमंडळी येईल यांच्या.
आहे?
हा फोटो घे बाई आमचा.
हम्म. वाका आता.
वाजू नको ना.
असं थोडस.
क्या आहे आता हे?
हमारी स्टाईल.
हा, अरे बाप,
काय सिस्टर हो? अरे बाप, हा सिस्टर होते का?
मम्मीला काय या पुरा केक एकदाच खाऊ घालते का आज हर्षू?
बस बस,
थोडी.
स्टाईल तर लय भारी. गिफ्ट चला द्या बरोबर गिफ्ट,
ओय, आपण ग्रीटिंग कार्ड वाला सगळं
अरे दादू, ते राहिलं नानाचं कार्ड.
गिफ्ट का?
हो ना.
पटापट गिफ्ट.
थांबा, मी बॅग ना
अरे दादा,
वा, कानातले फुलं दीदीने गिफ्ट दिलेलं आहे मला.
गिफ्ट.
कानातले फुलं दाखवा समोर.
हम्म, दीदीनं फुलं दिलं मस्त.
दादा, तुझं काय गिफ्ट?
माझ्याकडे आहे माझं गिफ्ट.
दीदीने आणलेलं आता गिफ्ट.
दादू.
दाद
दादून काय आणलं गिफ्ट? पाहिजे पाहिजे, दाखवा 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 दाखवा.
अरे
अरे बाप, दादून काय आणलं? परत आणली
बापरे, एवढी भारी गिफ्ट. वा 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 वा
उर्स उर्सातून परत आली दादून गिफ्ट.
मम्मी पप्पा पण घेऊन
वा, हर्षण पण किती छान साखळी आणलेली आहे.
हो दे दादू.
घ्यायची आता नाही, मम्मी घ्यायची ना आता साहेबा.
हा हा, बरोबर आहे.
गळ्यात जाते की नाही
जाते ना त्याला हे आहे ना.
केस समजा अटकू लागली हर्षूची.
बापले आठ कधी साखळी.
तर हे बघा, आता हर्षू घालून देऊ लागली लगेच. लय गडबड आहे
हर्षीच्या मम्मीचा बड्डे, आता बड्डे झाला.
मम्मी मम्मी असं वरती करा तू हे खालची बी हे
आमच्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा.
करा, सबस्क्राईब करा.
हा, मला काही बोलता येत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे आपलं काही येत नाही व्यवस्थित. हे सगळं श्रेय हर्षीची मम्मीला नाही यायलाच आहे, आपलं काही येत नाही.
हे बघा, हर्षून घातलेली साखळी. हर्षूने घातली आता साखळी एकदम मस्त आणि भारी गिफ्ट आहे.
आता मी माझ्या बहिणीला म्हणजे भावाला केक.
पप्पा गेले लगेच केक केक कट केला केलाच, कारण की ना आज आमच्या शेकट्यामध्ये ना संदल आहे, तर संदल निघलेला आहे, तर त्याच्यामुळे ते काही दमच खाय ना. मित्रमंडळी येईल ना.
संतर फुटला आणि संतरची.
आगा संदल फुटला नाही म्हणतात, बावळा संदल निघला म्हणतात.
अगं बाप्पाने सांगितलं संतर फुटला म्हणते.
शरदचा वाढदिवस आहे का नाही शरदो?
हो हो, आजचा वाढदिवस आहे.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
अंकल, गाडी चालते नाही,
Uncle happy birthday.
हा,
आंटी काय झालं
गाडी चालते नाही काय?
अंकलला हॅपी बर्थडे.
आंटी?
thank you thank you.
भाऊला thank you ना. अंकल, तुम्हाला एक प्रश्न विचारू?
कोला कोला बर्थडे.
आता लय मोठ्या याच्याकडून शुभेच्छा आम्हाला.
आली सकाळी सकाळच्या शुभेच्छा आली तुम्हाला.
शरदो डबा चालला काय घरून?
हो.
Happy uncle, happy birthday.
बाई
Uncle, ओ अंकल,
अंकलच्या अंकलच्या सासरवाडीला गेला पाहिजे व्हिडिओ डायरेक्ट.
अंकल
अंकलच्या सासूरवाडीला गेला पाहिजे व्हिडिओ.
मग सुटली येते बड्डे घेऊन, केक घेऊन तिकडून.
स्लुटी दादा म्हणून
मला माहिती अंकल स्टेटस का नाही ठेवलं.
अंकल आम्हाला दहा किलो वाटी देणार भेटून.
मम्मी मला माहिती अंकल स्टेटस का नाही ठेवलं.
दहा किलो बिर्याणी पाहिजे.
त्यांनी जर स्टेटस ठेवलं त्यांच्या फोन मध्ये लिंबट त्यांचे मित्रमंडळ आहे. अंकल तर आज कंगालच झाले असते.
अंकलचे कंगल झाले असते का?
लगे हड्ड्या कंगल हो गई.
त्यासाठीच बड्डे ठेवावा लागत नाही, या त्याच्यामुळे बड्डेचं ते ठेवावं लागत नाही.
हा?
या असे केस घालून, असे कपडे घालून.
आमच्या बाप्पाचा बर्थडे आवडत नाही कुठे काय माहिती.
पण
बड्डे मला आवडतो.
पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये या नव्वद मध्ये नका राहू.
बड्डे कोण बड्डे काय कवरलं करते?
हा म्हातारा होऊस तर,
का लोक सांगा आता सांगा. हा
सांगा का बरं?
म्हातारा होऊस तर.
म्हातारा सर बड्डे करते का?
थांबा केवढं असतं थांबा.
अरे बाबा, बड्डे दोन ते तीन वर्ष हो सर, पाच वर्ष हो सर बड्डे.
नाही हाईट केवढी पाहिजे? हाईट
पाच वर्षाची बाळाची हाईट केवढी जाते? हाईट केवढी पाहिजे?
एवढं झालं ना मी अशी बात जाईन केक कापायला.
आणि पप्पा, अ, पाच वेळा बाहेर चालती, मग तुम्ही तुमचा बर्थडे काऊन केला आणि मम्मीचा काऊन केला?
आवडत म्हणजे
अरे मम्मीचा बर्थडे करत का मम्मीला सरप्राईज द्यायचं आपला.
Subscribe subscribe
surprise surprise gift
हा
subscribe gift gift बताओ.
ओ बाप्पा, मला बी असं सरप्राईज द्यायचं ना.
हा.
मला काय गिफ्ट दिलं तर पप्पा ना कधी दिलंय?
पप्पा पप्पा दिली ना ये ये अंगठी ही बाय ना बोटात.
काय दिलंय?
हो ना.
हा अगदी.
व्हिडिओ काढत राहिला होता बाकी.
ऊ, काय मी कसं बोलायले.
मग ख- ख- खरं सांगतो, खोटं सांगतो मी.
त्यांचा